Singh rashi 20 ते 26 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक राशीफल. Singh राशी ऑक्टोबर महिन्यातील हा आठवडा दिवाळीचा शुभ सण आहे. अशा परिस्थितीत दिवाळीनिमित्त आदित्य मंगळ राजयोगाचे खूप शुभ संयोजन होणार आहे. या आठवड्यात तुळ राशीत सूर्य आणि मंगळाच्या युतीमुळे आदित्य मंगल योग तयार झाला आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Singh राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Singh राशीच्या लोकांसाठी या दिवाळी आठवड्याचा पहिला भाग दुसऱ्या भागापेक्षा चांगला राहील. परदेशी व्यवसायात गुंतलेल्या किंवा परदेशात करिअर किंवा शिक्षण घेणाऱ्यांसाठी आठवड्याची सुरुवात अत्यंत शुभ ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या मागील गुंतवणुकीतून लक्षणीय नफा मिळेल. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला वडीलधारी आणि लहान अशा दोघांकडूनही पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमचे कुटुंब तुमच्या कामावर समाधानी असेल आणि तुमच्या कामाला समाजातही मान्यता मिळेल. Singh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तेजस्वी आणि आत्मविश्वासाने भरलेला असेल. तुमची सर्जनशीलता इतरांना प्रभावित करेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मतांचे कौतुक केले जाईल. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील आणि एक नवीन प्रकल्प सुरू होऊ शकेल. तुमच्या प्रेमजीवनात प्रेम आणि समजूतदारपणाचे राज्य असेल. आठवड्याच्या शेवटी प्रवास शक्य आहे. हा आठवडा तुमच्या प्रेमसंबंधांसाठी आनंददायी राहील. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्ही तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाने तुमच्या जोडीदाराला प्रभावित करू शकाल. आठवड्याचा उत्तरार्ध देखील अनुकूल राहील आणि तुम्ही तुमच्या प्रेमजीवनाशी संबंधित कामांमध्ये व्यस्त असाल. या आठवड्यात तुमचे प्रेम वाढेल. Singh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन कल्पना आणि योजनांनी भरलेला असेल. दिवाळीचे पहिले 2 दिवस कामाचे हलके असतील, परंतु बुधाचे वृश्चिक राशीत संक्रमण कामाच्या ठिकाणी तणाव वाढवू शकतो. नोकरी शोधणाऱ्यांना जुन्या ओळखीचा किंवा नेटवर्किंगचा फायदा होऊ शकतो. व्यावसायिक महिलांसाठी आठवड्याच्या शेवटी चंद्राचा धनुराशीत प्रवेश मार्केटिंग आणि पदोन्नतीसाठी फायदेशीर ठरेल. Singh राशी या आठवड्यातील तुळ राशीतील अमावस्या आठवड्याच्या सुरुवातीला एक शक्तिशाली ऊर्जा आहे. तुम्ही सोडून दिलेल्या प्रकल्पाशी पुन्हा संपर्क साधावा असे तुम्हाला वाटेल, कारण तुमच्या मनाशी अधिक मजबूत संबंध निर्माण होऊ शकतो. आठवड्याच्या मध्यात सूर्य आणि चंद्र वृश्चिक राशीत प्रवेश करतील आणि हे तुमच्यासाठी जागृतीचे कारण असेल. सूर्य तुमच्या राशीला परस्पर विरोधी वर्ग बनवत असल्याने उत्साहित होण्याची तयारी ठेवा, परंतु त्याचवेळी तुमची कामे आणि दिनचर्या कशी सुधारायची हे शिकवा. सूर्य तुमच्या राशीला परस्पर विरोधी वर्ग बनवत असल्याने उत्साहित होण्याची तयारी ठेवा, परंतु त्याचवेळी तुमची कामे आणि दिनचर्या कशी सुधारायची हे शिकवा. हे एका नवीन अध्यायाचे समानार्थी असू शकते आणि या आठवड्यात अमावस्येची ऊर्जा तुम्हाला तुमच्या प्रक्रियेवर विश्वास कसा ठेवावा हे दाखवेल. या आठवड्याच्या शेवटी धनु राशीचा चंद्र तुमचा दृष्टिकोन बदलेल, ज्यामुळे तुम्हाला हे दिसून येईल की या बदलांना तोंड देताना प्रेम देखील महत्त्वाचे आहे.
या राशीतील गतिमान चंद्र ऊर्जा तुम्हाला तुमच्या जीवनात स्वतःची काळजी आणि प्रेमाचे घटक समाविष्ट करण्यास अधिक आरामदायक वाटण्यास मदत करू शकते. Singh rashi या आठवड्यात तुम्हाला एक वेगळी चमक भेटेल आणि आत्मविश्वासाने भरलेला असा हा आठवडा असेल. तुमची सर्जनशीलता लोकांवर प्रभाव टाकेल. कार्यक्षेत्रात तुमच्या मताला महत्त्व दिले जाईल. आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि नवीन प्रोजेक्टची सुरुवात होऊ शकते. प्रेमजीवनात रोमांस आणि समजूत दोन्ही राहतील आणि आठवड्याच्या शेवटी प्रवासाचा योग आहे. ग्रहस्थिती पाहता Singh राशीला हा आठवडा नवीन विचारांचा आणि उत्साहवर्धक जाईल. तुमची निर्णय क्षमता चांगली राहील, पण काही गोष्टीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी जबाबदारीचे नवे पद मिळू शकेल. कार्यक्षेत्रात काही नवीन बदल घडून येतील. तुमच्या कार्यतत्परतेमुळे वरिष्ठ तुमचे कौतुक करतील. तुम्हाला कार्यालयातील वातावरणात थोडा ताणतणाव जाणवू शकतो. अशा वेळी शांत राहा, कोणतीही आक्रमक प्रतिक्रिया घेऊ नका. व्यावसायिकांना आठवड्यात सावधगिरी बाळगावी लागेल. आर्थिक व्यवहारात सतर्क राहा, पण आठवड्याच्या शेवटी तुमच्या योजनांना गती मिळेल. नव्या संधींमुळे व्यवसायात वृद्धी होईल. Singh राशीला आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. गुंतवणूक करताना सावध राहा. तुमच्या पैशांचा ओघ वाढेल, पण काही अनपेक्षित खर्च उद्भवू शकतात. तुम्ही उत्पन्नाचे नवे मार्ग शोधा. नोकरीत बोनस किंवा बढती मिळू शकते. Singh राशीच्या व्यक्तींना विशेष काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला रक्तदाब, पित्तविकार व डोळेदुखी जाणवू शकते. तसेच कामाचा ताण जाणवेल. त्यामुळे आपल्या शरीराला पुरेशी विश्रांती द्या. झोप पूर्ण करा. सकाळी हलके व्यायाम करा. यामुळे मनशांती मिळेल. Singh राशीच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तुम्हाला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद व सल्ला लाभदायक ठरेल. तुम्ही संयमाने परिस्थिती हाताळा. घरात एखादा सण किंवा पूजा होऊ शकते, ज्यामुळे सर्वांना एकत्र वेळ मिळेल. घरात शांतता टिकवण्याचा प्रयत्न करा. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन सर्वांना प्रेरणा देईल. Singh राशीच्या विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. तुमची एकाग्रता वाढेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. नवीन काहीतरी शिकायला मिळेल. परदेशी शिक्षणाची संधी मिळेल. Singh rashi हा आठवडा तुमच्या सर्जनशील प्रतिभेला आणि नैसर्गिक करिश्माला स्वीकारण्याचा आहे. जेव्हा प्रकाशझोत स्वतःच्या अभिव्यक्तीकडे वळतो तेव्हा अशा प्रकल्पांमध्ये जा जे तुम्हाला तुमच्या अद्वितीय प्रतिभेचे प्रदर्शन करण्यास अनुमती देतात. व्यावसायिक वातावरणात तुमचा नेतृत्व क्षमता चमकतात. इतरांना प्रेरणा देण्याच्या तुमच्या क्षमतेचा फायदा घ्या, परंतु अहंकार किंवा अतिरेकी क्षमतांपासून सावध राहा. सहयोगी प्रयत्नांसाठी हा एक चांगला काळ आहे. तुमचा उबदारपणा संघांना एकत्र आणू शकतो. सामाजिकदृष्ट्या अशा समुदायांशी संवाद साधा जे तुमच्या सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी कलात्मक किंवा सांस्कृतिक देवाणघेवाण देतात. आर्थिकदृष्ट्या सट्टा उपक्रमांपासून सावध राहा. त्याऐवजी तुमच्या विद्यमान मालमत्ता मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करा. नातेसंबंधांच्या बाबतीत तुमचे चुंबकीय आकर्षण कौतुक आकर्षित करते, परंतु सुसंवाद राखण्यासाठी तुमच्या कृती प्रामाणिकपणाने निर्देशित आहेत याची खात्री करा.
खऱ्या प्रेमाला उजागर करणाऱ्या हावभावांद्वारे प्रणय फुलू शकतो. तुम्ही या चैतन्यशील ऊर्जेला मार्गदर्शित करत असताना अहंकाराला सहानुभूतीसह संतुलित करण्याचे लक्षात ठेवा. तुमच्या महत्त्वाकांक्षा वास्तववादी ध्येयांमध्ये ठेवा. हा आठवडा कायाकल्प आणि प्रेरणा घेण्याची संधी देतो. सर्जनशीलता आणि हृदयाचे नेतृत्व करण्याच्या संधींचा फायदा घ्या. Singh rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग लाल असेल, शुभ क्रमांक 4 असेल, शुभ दिवस सोमवार असेल आणि या आठवड्याचा शेवट दिवस उत्साहाने भरलेले असतील. सकारात्मक दृष्टिकोन राहील. एकंदरीत पाहता Singh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.